काय झालं? जाऊ दे, काही करू नको, जाऊ दे.
करते ना तुम्हाला उपास, मग तुम्ही काय तसंच खाता?
आता हे पाय, नाही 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 करूच नको आता, लय नाही काही सावधान करू नको.
करते थांबा.
नाही नाही, हे बघा तुम्हाला सांगणार पसार आहे. हे बघा, एक एक सुद्धा भांड्यामध्ये शेंगदाणा राहिला नाहीये. तिला मी काय हे परी सफेद बी ऐकत नाही, काय करता अशीच करते.
तुम्ही मिसळ पाव मागितला तर
वडापाव मागितला आणि वडापाव खायला नाही, सगळं चहा सांगून टाकला.
रस्सा वाडा सांगितला ना,
अहो रस्सा वडाही सांगितला
तिकडे सांगितलं, तिकडे सांगितलं मी ना सांगितलं.
नाही, जमलं की नाही?
आता चहा ते
त्याच्याकरता ले- त्याच्याकरता लेकराची आई लेकरापाशी पाहिजे. म्हणजे माझ्या परीची आई नाही तिच्यापाशी, तिला चहा दिला कंडूत. आणि इकडे बघा, ए भैया, ए, निर- सुरत, ए, काय म्हणतात, निरंजन, निरंजन, काय ते पाव ठेवून ते पाव खाईन ना, नुसती पाव ठेव. ही इकडे खायचं ते रस्ता बी देऊन द्या.
नुसतं पाव ठेवा, ते बाकीचं घेऊन जा.
तुमचं कसं काय थोडफार काही? आई, यांचे लय हाल झाले गाडीमध्ये दोघा जणांचे, दोघे माले लेकायचे. काय चहा घे घेते की
नको.
तुमची जोडी कुठे गेली? हा हा, चला आता हे बाहेर उभी चालू चहा पाणी आता मी करून खाऊन घेतो. हा हा, हे घेऊ लागले का? हे घेऊ लागले का? हे काय घे आता. हे का? हा ते तुम्ही खा. आता ऋतू पहिला चहा आणि ऋतू का घरी आला. अरे आकर मोठा, आकर मोठा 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 आज मग माझा ऋतू. आम्हाला खोकला सुद्धा खूप यायला. आणि आम्ही आता चहा पितो. इकडं सोनल आहे, राणी आहे आणि सानवी सुद्धा आहे. हे बघ, सानवीची आजी सानवी पशी म्हणून सानवीच्या मम्मीला टेन्शन नाहीये, पण परीची आजी परी पशी नाही म्हणून रोहिला खूप टेन्शन आलं है ना?
मला गाडी गाडीमुळे टेन्शन आलं.
अ काय रे बा, गोड गोड आहे का? माय व खाऊन घ्या मग. अकरा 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 असो. भाऊ काय बोलला तू? चहा प्यायला चला मग सगळेजण, आम्ही तरी चहा प्यायला नाही पाहिजे, सगळेजण नाश्ता करायला लागले. हा? काय रे असं काऊन रे?
आता मला बोलायला नको लावतो, टम बोलून बसली आता.
काय टम बोलून बसली? आम्हाला म्हणत चला कोणाकोणाला चहा प्यायचा चल चहा पिऊ म्हणता, आणि इकडे नाश्ता चालू आहे.
असंच असते, बायांना नाश्ता नाही केला पाहिजे.
असं कसं असतो?
माझ्यासोबत काल भांडण केले, आता तुझ्यासोबत करावं लागेल.
<laughs>
मला तुमचं काही नका सांगू, मला तुमचं
काय काय हा सांडला तुलाही तेच काम केलं. नमस्कार सगळ्याला, कसे आहात सगळेजण? मस्त असणारे. आणि इकडे आपल्यासोबत आहे कोमल. कोमल, काय चालू आहे तुमचं? काय विषय आता तू सांग मले.
काही नाही, नाश्ता पाणी नाश्ता पाणी चालू आहे.
किती वाजले आता? अकरा वाजले. तुमचं बाथरूम खाली नाही, काय करशील?
सगळे उशिरा उठले, नऊच्या पुढं.
बरं, नऊच्या पुढे उठले मी. काय स्वयंपाकाचा विचार काय?
स्वयंपाक सांग, स्वयंपाक सांग की मला नाश्ता नको सांगू, हा.
वरण लावलाय आता.
स्वयंपाक सांग.
स्वयंपाक ठरलाच नाही मला.
मग आता नाश्ता टाईम का?
हा.
आता पा आता वाजले अकराच्या वर झालेले, अकरा वाजून दहा मिनिटं झालेली. आता हे नाश्ता करला, काय करायला नाश्ता?
इडली सांबार.
इडली सामान नाश्त्याला. आता हे नाश्ता किती वाजेपर्यंत जाईल तुमचा बाई?
बारा.
बारापर्यंत का? बरं बघू बारापर्यंत जातो का आता.
त्यांना पोहे करायचे आता.
मी पुरा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. बघू आपण गंमत काय येता काय नाही येत आता.
हे दोघे पाय पडले सुदर्शन शिवाय महाराज.
हा कशाचे?
ते महाराज ते महाराज उभे राहिले काय म्हणे बाई तुझ्या मनात?
हा
आजी विचारले, आजीला ऐकूच नाही आलं.
मग
मग असं पाठ थोपटली मग काहीतरी विचारत होते आजीला.
मग आजीने काय सांगितलं नाही?
व्हिडिओ मध्ये पाहिलं हो माझ्या
हा हो का? काय रे बाळा?
काहीतरी मला घेतलं ना, मला समजलं नाही. हा तुम्ही नव्हते.
आणि आता आज आम्हाला जाणे घरी. तर अजून आम्हाला घरी जायचा विचार आमचा चालू आहे, पण आमचा ओम भैया आमचं काही तिकीट करून द्यायला नाही. बघू आता काय करतो तो आता, त्याच्या म्हणण्याने घेणं पडेल आम्हाला बी, कारण की यायचं आमचं म्हणणं असतं पण जाणं त्यांच्या मनानं जरा असतं कधी जा म्हणून. बघू तो आला की विचारते मी आता.
इडली सांबार नाही का?
तर बघा आता वाजलेले साडेबाराच्या वर झाले, फक्त पंधरा मिनिटं बाकी आहे एक वाजायला. आणि आपले भाऊसाहेब बघा काय करायला लागले. काय चालू आहे
चालू आहे आता काय खाणं. काल तर लय उशीर झाला आपल्याला, त्याच्यामुळे आज आता थोडंसं काहीतरी खा.
का? ते कालचं नका सांगा आम्हाला, तुम्ही आजचं सांगा. हा नाश्त्याचा टाइम आहे का?
आजचा नाश्ता मग आता काय खा लागते ना.
आमच्या शेतकरीचं असं.
आता सकाळी पोहे झाले, आता इडली आहे, आता आणखी काही होईल.
कोमल काय, कोमल नाश्ता आहे काय? नाश्ता. आणि इकडे तर सकाळच नाही, चहा चालू आहे.
मला काय सांगितलं? तुला काय सांगितलं नाही?
काय बा?
काय आण म्हणलं?
हा इडल्या आला की आले आते आता आणतात तुम्हाला.
कधी?
बाकी इकडे चालू आहे नाश्ता. सोनचे बाबा बसले, त्यांना आमदार का सवय आहे. आई या, आई या, आई ते यांची पिक्की बसले. हो का? Do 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 W my W my my W my आई की. आणि काल आमची खूप परेशान झाली, काऊन झालं तुम्हाला कळणार ते.
चला ना मग मोबाईल आपण मग मी आलो आता व्हिडिओ अपलोड करू.
हे बघा.
बाय.
हं हो नेने दिले
नाही ती म्हणते चल मला घेऊन चल.
हं, जाते का बा? अ ढमी माय नाही बा,
बाय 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 बाय.
तर धावणे आम्हाला घेऊन जा.
नाचणं पडतं लगे.
तर दोन मिनिटं मी
हं
हा ये ना मग,
इकडं
गरम तेल आहे ते.
पैदल शिरो लागला.
तू पण ये ना मग.
ए इलच बोलायला लागतं हा.
मी आलो व्हिडिओ ते पटकन जायचं मला, एक वाजले.
ठीक आहे, जा.
आवर तू.
जा, आम्हाला लागते मेकअप करायला.
भाऊली इडल्या दिल्या, भाऊली इडल्या मागत तुला आणल्याच नाही. आण पहिली जाय, पहिले आण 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 कोमल पहिले.
ते आणते कोण बा
हिची करते पहिले आता. मग परी झालं, आज परी शाळेत गेली नाही. हा आज सुट्टी मारली परी ना. ओ my कसं काय करा म्हणून जीव थांबला का?
म्हणून जीव दमला
झालं काय नाही गेल्या भाऊ, काय नाही, थांब जरा उद्या.
वरून घेऊन
हम्म?
बरं.
मग आजचा का प्लॅन? आज कुठे जाणे आई?
मला नाही माहित.
नाही का?
कुठं जातो?
कुठे तुम्ही सांगा आम्हाला.
जेजुरी चालला ना
जायचं तर नाही म्हणतो ना, उमा उमा मग काम आहे.
तूच तर म्हणली मला काय.
गेलो असं.
खर्च लय व्हायला म्हणे.
हाव ना बिचारे, काय करा म्हणजे.
आणि जेवायची लय फजिती आहे. जेवाची खायची.
हाव ना. अं, हे येत होतं ना, गोपाल येत होता ना, मग अर्धा घंटा कावाचा होऊन गेला. आता कसं गोपाल कोणतं यांचा आत्ते भाऊ आहे, ते आम्हाला भेटायसाठी इथे येणार आहे आणि आम्हाला त्यांच्या घरी जाणं आहे की नाही. पण अजून ते काय आले नाही, तर पाहू आता काय होतं काय नाही. तर आजचा प्लॅन काय समजेल तुम्हाला व्हिडिओमधून. बोल बोल बोल. हां बोल. तिला तिला कर, तिला कर, तिला तुला करा, तिला करा, तिला ये दादी बाती जास्ती. काय चालू मॅडम? जमलं का बा? हा ना, बुकिंग केलं ना.
हम्म.
चला बाई, तयारी करा, मोर पाय होणार नाही. हो दे. हाव रे, पाय गलम झाला तुमले तिचा. चला करते का सावधान?
हो ना, हे वडे करू का शब्द?
मग आभाळ किती आला बाई, पर काय विचार पटेल कर.
हा,
आभाळ पाय ना, दीड वाजून गेला, दोन वाजायला लागले.
माहिती किती वाजले पाय?
आय मिरच्या तर गोष्ट, मिरच्या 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 हाय त्याच तशा
भूक नाही लागली तैले.
ते तू मसाईच्या तरी सार खरकटे आई कसं काय झालं.
आम्ही
चला मॅडम, काय चालू तुमचं? काय डोकं किती विचारता की नाही तुम्ही? हम्म जेवण नाही. हा ना, पाय का झालं ते डोकं काय काय केसाचा प्रॉब्लेम आहे तिचा. चला, किती किती दिवस आहे तुमचा प्रोग्राम आत्या? तुम्ही किती दिवस आहे अजून? किती दिवसात सुट्टी काढली?
पाहू आता उद्या परवा.
हा का. आता येणे दीड वाजता नाश्ता केला या बायकानं, त्या स्वयंपाक काय करतील आता?
करू का
का बाई
स्वयंपाकाला सुट्टी आहे आज.
राणी काय करणार रे?
संध्याकाळी लवकर सातलाच गाडी.
साडेसात वाजता आहे, साडेसात.
सहालाच निघायला लागेल ना.
ठीक आहे, याची गाडी आहे ती. एखाद्या वेळेस उशीर होतो, एखाद्या वेळेस लवकर बी येते.
आमची साडे नऊची गाडी साडे नऊ पावणे दहाला येते.
मग त्याचं ना.
कसं?
चालू लेकराचं खेळणं. तर आमच्या आम्हाला बी आमची थैली भरायची आई. कपडे वल्लेच वल्लेच कपडे नाही का आता?
मग काय करतात?
आणि वातावरण पण कसं व्हायला.
पाऊस चालू आहे.
हा ना, भुरभुर चालू आहे. लय डोंगरात येऊन बसले विचार तुम्ही. सगळं पुरी साईड डोंगराची सारी. हे अंगावर घेऊन लावलं पाय. आज परीचा दिवस गेला विचार असाच. आ माझ्या फोन फोन लागत नाही. मी सायंच्या फोनवर त्याच्याशी बोलली मी. फोन नाही लागत बाई. करा तुमच्या मनानं काय बी आता का बाई.
आता कुठे जेवायला येईन मग ती?
नाही बरं थांब जरा. सायचा बी इडली खाऊन चालले गेले आता.
होय, खाल्ली ना साई आपण.
हो चला मग भर थैली मग.
एक
हा ना, मला जेजुरी गिजुरीला जाऊ तर भाऊ नाही म्हणतो, मग काय करशील आहे की नाही? आणि वातावरण बी असं आहे.
नसन केलं बुक मला वाटतं.
मला हा म्हणे मी पैसे दिले ना भाऊले बाराशे रुपये. हं? माणसाला ऐकणं पडतं आता. तुम्ही गोष्ट कशी करायला लागले? ते तिकडंच जायसाठी गेले काय सांगा, तिकडे जाणार होतं तर रामदासोबत
हम्म. तुला म्हणलं विचारलं का काहून नाही घर सापडलं का म्हणून?
कोणाले नाही तरी बसेले.
तिकडे गेले ना.
आई वास कसा यायला बाई इसळ हिचे कपडे द्यायला वाटत आहे की शेंड गिंड मार जा मामी बसला बाई.
हे इथे कपडे
कुठून येते आता? हो मी मला मग कुठून येते बाई, चल गो मला आली तर. हे बाई इकडे चालू आथरून करणं. परी असं नको करून भाऊ, इकडे खेळा ना, इकडे इकडे खेळा ना इकडं. झोप मग. आई साडी मस्त वाटायला तुझ्या अंगावरती. दादाची पसंत मस्त आहे पण
हे आधी आणले दादा.
मस्त वाटते साडी. अशा पाहिजे दररोज घाल घाल घरी घालायला. कोणच्याही घालत बसती.
तीन झाल्या ना आता.
हा दिसत आहे कधी ही कधी ती कधी ती. मारला का? ओ पोली, सगळ्यांनी अंग तोड धुतले, मला एकाला कोणी विचारलं का की ऋतू तुला अंग धुतलं का?
चार पाच जण.
आज परीचे दोन झिट्टू घातले नाही का? हो का? एकच शब्द बोला.
आता गेल्यावर रडशील की तू? नाही ना, सगळं बाया इथंच तर कोमल
हाव ना बाई, जागा नाही जुगा कपडे इकडे जावं लागले दादा धाब्यावर जाऊन डायरेक्ट. हा त्या रा- हिची बाल्कनी टाका ना मग चिमटे घेऊन. रोहिणी रोहिणीच्या बाल्कनी तेही भरलं का?
भरलं ते.
अशी बांधा ना बाई मग. एक डार्क दोरी बांधा घरामध्ये. सुदर्शनच्या घरी मस्त आहे कपडे घालायले.
खाली.
खाली हा तरी खाली पाहिजे कपडे धुले.
नाही, ते खाली राहतात, आम्ही वर राहतो.
हा.
आम्ही घातले असते पण आम्हाला खाली ते गाडला.
तुम्ही तिसऱ्या मजल्यावर आहे ना, तरी बी तुम्ही त्याच्यानं फरक पडतो ना. जपू द्यावं मला लेकराले. खेळायला तरी मोठी गोष्ट आहे. दादा बिस्किट आग लावून द्या.
म्हणते की म्हणलं काल तुम्हाला काल
काल काय म्हणतो? जय श्रीराम. काय माणूस तू? जय श्रीराम.
इमान इमान चालू होतो.
काल म्हणलं तुम्ही दारू नाही बोलावले म्हणून तुम्ही दोघांना प्रेम देत नाही म्हणलं.
लांब लांब ऐ
म्हणून आले नाही का?
हा, म्हणलं कसं प्रेम असते मग गळ्यात पडलं.
ऐ ऐ इमान लांब लांब उले.
गेल्या कर लांब लांब.
पाणी प्यायचं.
तो दिवी वाजत होतो इमान, तो
ते पुतळा वाळते आणि ती बाई त्याच्यावरच कपडे पिळते.
पाणी प्यायचं.
दिवी वाजत होतो.
आधा आधा पान दे.
ऐ शिवाई.
बकेटात पिळा ना ते म्हणे.
काय झालं कोमल? काहून रडायला? काय झालं? जाऊ दे, काही करू नको, जाऊ दे.
करते ना तुम्हाला उपास, मग तुम्ही तसंच खाता.
आता हे पाय, नाही नाही नाही, करूच नको आता. कसं लय नाही सावधान करू नको.
करते थांबा.
नाही नाही, हे बघा तुम्हाला सांगणार पसार आहे. हे बघा, एक एक सुद्धा भांड्यामध्ये शेंगदाणा राहिला नाहीये. तिला मी काय म्हणलं पहिले, हे सगळं उचल, करशील तर कर. मी काय तिला बळजबरी नाही केली. तर भांड्यात बघा. आणि ह्या मॅडम कशा पाहिल्या खिडकीतून. ये ना जरा, किती मूड लागला तिला. ये ना इकडं. राहू दे कपडे, इकडे चल. काय कपडे धुतोय करता? हा ना माय, वाळ घालायला जागा रे, कपडे घालायला मोडा चढला की जरा.
कपडे किती पडले मग? दोन बकेटा कपडे आहे ना.
मोडा किती चढला ये. ते साबुदाणा विचारायला नाट लागला आज. आहे की
किती कपडे धुतले रोहिणी ना? टावेला सगळं तिच्या डोक्या सगळं तिचं.
काय विचार, टाइम टाइम तर पा धुतच बसली. बघा कपडे पा, मशीन चालू आहे. धरले, टाकले, काढले, पिळले आणि ठेवले. हं. अजून तुम्हाला दाखवते मी कुठे कुठे कपडे टाकले. एवढे कपडे टाकता का की समजायला पाहिजे आपल्या घरी पाहुणे रावणे, एवढे कपडे कशाला धुवा काही.
त्या दोघी जावा दोघी.
आजी साडी बोलली वा वायली आजी वाली वासीन.
स्वयंपाक केलाच नाही.
स्वयंपाक कुठे केला नाही?
इडल्या खाल्ल्या.
इटल्या केला पहिले, मग केले पोहे. आता करता मॅडम साबुदाणा. आणि मग स्वयंपाका टाइम कधी येतो काय सांग काय वा.
मग का ते टाकता का आता? ते टाकशी ना बिचारे उपास माया.
भाजी गिजी
जावं आत्या, तुम्ही सांगणार कोमल ऐकायला. वा रे वा आत्या बी हाय मस्त आहे वा आत्या. काऊन काय करती ते ते कधी शेणाच पाहावं आता कोणाचं काय आणि कोणाचं काय हा?
देऊ का लाटून पोळ्यावा?
पण तुम्ही पोळ्या करता, कोण खाणार आहे पोळ्या?
आम्ही जरासं खाऊ ना अजून.
आता सध्या बारा एक वाजता तुम्ही नाश्ता केला नाही, मग कचरा कर खायचं तवा करता गरम गरम.
कोणी केला नाश्ता?
तुम्ही इडला खाल्ला नाही का?
नाही.
कुठे राधिका? आता इडली खाल्ली नाही काऊन? तू खाल्ल्या? मग तुमच्या पुरतं दोन पोळ्या करा.
इडल्या होत्या त्याच्यात. कशाच होत्या? ते भांड्यात अजून पीठ होतं. कुठं आहे ना पीठ?
भांड कुठे
गेलो बाहेर धुवायला. हे काय धुतलं इथे?
आता जाऊन तुम्ही खाल्ल्या नाही का वा आत्या?
खाल्लेच नाही.
खर्र खर्र सांगा आत्या, खोटं बोलला का आत्या?
उरल्या कितीतरी पीठ होतं असं एवढं एवढं.
ये चव पाहिली की नाही?
एक खाल्ली.
हा ये मला तर खाल्ली की नाही पाव आत्या.
ते खायला काय होते?
मग आता भाजी वात्या, भाजी
गोबीची आहे ना, वरण आहे.
कोरडी ती
वरण आहे, दोन तीन जण जाऊ शकतो.
आहे का?
एखादं फडकं देणं हे पुसाल तुम्ही, फडकच करत नाही बाई.
रात बी नाही मग यांच्या घरात. आलू चिरले?
काय फडकं
हा.
आलू चिरले
शिजवले ना, हे काय ना.
उकळून टाकाय का?
हा, मग शाबू वडे करायचे ना, वडे करायचे म्हणून उकडले ना.
वडे करायचे का?
देऊ का शिलून?
मग करते त्याला.
राहू दे, तुम्ही पोळ्या करायला खरकट हात लावसाल.
हा
रमाले फिकी खिचडी करा.
ते गेलं बाहेर आता कधी आता काय माहिती कुठे घेऊन गेले ते.
रामाचं काही नक्की नाही अजून.
त्या आल्यावर लावता येईल.
कसं करा पाव मायचे वडे.
आल्यावर तुला बी नेते, तुला बी नेते.
हम्म? नाही बाई, मी नाही जातो आई, मला चांगलं लागत नाही बिचारे. सात वाजता गाडी आहे आमची, मला विचार पडला काय करा म्हणून. त्यात कपडे वाहिले नाही अजून. तू करायली वडे, आता वाजले दोन. वडे खाऊ की जेवण करू संध्याकाळी? सांग बरं बा.
दोनच वडे खायचे वांदा.
तुला म्हणलं झटपट मस्त ब हे कर, उसळ खाऊन घेतली असती.
नाही हो माय, मी आता कवा येतीन कवा नाही माहिले.
हा बसती बाई तू वडे. आई फिकी नाही होणार आई, फिकी नाही होणार.
हं? मिरच्या काढल्या ना त्याच्यावर
हा रोहिणीचे कपडे होता की नाही आज?
झाले ना.
का थंडीची वाजली आई?
म्हणते का वानरे आले.
काय वानेर आता कसं करू?
बाई तो कसं काय करा बाई?
लफा लफा लफा.
आई चला त्यांची ती खाऊन घेईन बरं.
काय सुधुमामाच्या वावरात वानेर आले.
आई ओढणी बघ ना कशी घेतली सुधू माझ्या वावरात कसं
बाई
लय मोठे आव- लय मोठे आले ते.
मात. हा तर या आमच्या घरी. अ सर
थांब ना.
हा
आई मस्त, किती मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे हे तर.
काय झालं? बरं तर आता आम्ही वडे करायला आई, तर वडे काढले तर वडे खायला या सगळे. आम्ही बोलूशी नाही सगळ्याला वडे खायले.
हाव नाही पुरले परत करू ना.
हा बरं या मग सगळेजण वडे खायले.
सहा तारखेला आमच्या इथे नाही वळायच नाही.
काऊ नाही
झाले ओमला बोल ना.
जाऊ माझा फोन आला बाई.
दादा फोन लावला ना.
चला आता वडे खायचे आपण भेटू आपण.
कोण वड्या आहे?
मिरच्या आण ना दर्शन राणी.
आम्ही मिरच्या.
का तू तर म्हणले मोठं आले
तू म्हणे खरकटी.
ते खरकाटी ना.
घरात नाही का मिरच्या दुसऱ्या? मग
दुसऱ्या जाते मग तिकडे चालत का?
आणतोय एक एक दोन तर मग जास्त तिकडे असेल तर. चला आम्ही करतो आता फराळाचं. या तुम्ही आमच्याकडे फराळा खाले. तर बघा मस्त वडे केले कोमलनं, आई करून दिली, ती तळायला लागली. तर या आमच्याकडे सगळेजण फराळ करायले. चला मग सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी चॅनल सबस्क्राईब करा. मग फेसबुकवरचं पाहत असाल तर फॉलो सुद्धा करायला विसरू नका. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. चला मग हां.
मी करतो बाय Bye bye.